तू नाही.
एवढा एवढा वास का?
एवढा डबल घ्या अजून.
दोघीं दोघींना आम्हाला
चरबी आली पाहिजे म्हणा.
येऊ दे जेवायला जा मग. आगागो कसं वा असा ना, असं असं
अंगठ्यानी चोळला, अंगठ्यानी बोटानी चोळत्यात का? चोळ चोळ चांगली. एक गमीला एका साऱ्याला का
नाही नाही पाहता एवढं दाना काढ बाजूला.
काढ ग बाजूला.
त्याला पुरण ती समजा किती माहिती आहे ना तुला? नीट काय माहिती बरं काय सत्तावीस काय वीस काढून
सगळ्यांना सारखं द्या मापात. हा
माझ्या अब्दुल त्यांना बांधू दे लंगडीला.
एवढे ह्याच्यात अर्धे वावर अर्ध्याला पुढे.
आमचा गव्हाचा पहिला डोस.
हा, पहिला डोस चांगला टाका, पण जरा इमानदारीने टाका टाका.
कुठं कुठं टाकी त्यात बाई, काय खरं नाही.
पटापटा टाका, दोन चारच सारे राहिलेले आहेत.
चला आता पाणी प्यायला सुट्टी झाली. नीट संपलं काय? व्यवस्थित टाका.
हम्म.
बघा आमच्या गावाला आज आम्ही खायला टाकतोय. माझ्या साडीत नका टाकू.
नाही कडे करून टाकी ना.
चल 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 चल, एक माणूस मागं राहिलं, पटकन चल. काय संपलं का तुझं? थोड्या वेळ पाणी प्यायला बसलो होतो तर आम्ही बघा काय पराक्रम चाललाय. एनर्जी ड्रिंक पाण्याबरोबर पाणी पिल्यानंतर त्यांना ही एनर्जी ड्रिंक पण लागतेच, तेव्हा छान आहे ना कामाला पावर. बघा एक महिन्याची मका झालेली आमची. मकासाठी खाद्य आणले.
काय माणूस आहे, टाका की
कोणाला टाकी हे बाजूला घे की तिकडे.
हे काय
मादन
एवढा पुरण का? काली काली दिलं
मादनचे ना होई.
हम्म.
तरी पोराला पाहिजे ना.
तिकडं कधी गेले मग?
माधन नाकात कशी जाईन तुया बैलीच्या नाकात माधन जायला लागली.
बघा काम
हा,
बघा, आम्ही इकडं काम करतोय आणि आता तुम्हाला दाखवते तिकडं माणूस कसा गप्पा आणत बसले, अशी माणसं आहेत का.
गावच नेला परत का फोन आला होता, म्हणला आलं का इकडं, तर म्हणला तिकडेच आहे काळेवाडीला. मी इकडे येऊन जायचं होतं ना मग, असंच ना मग इकडून तुम्हाला.
ही पहा आमची मका. ही पहा, एक महिन्याची आमची ही मका झालेली आहे. गव्हाला खायला टाकून झाल्यानंतर आम्ही मकाला पण खायला टाकून घेतलं आणि खरंच खूप छान आली आहे आमची मका. थंडीमुळं तिला वाढ थोडी कमीच आहे, कारण ऊन पण आमच्याकडे जास्त पडत नाही. आणि नंतर न झाल्यानंतर मग आम्ही निघालो घरी जायला. तर पहा आमची चिनीमिनी कशी बैलांना आमच्या राखण पाहत बसत्या तिथं. आणि आता आम्ही निघतोय घरी. Bye bye.